ज्या बैलाचं स्वप्न होतं की बकासुर सोबत पळायचं, मथुरसोबत पळायचं, नक्की त्या बैलाचं स्वप्न काल पूर्णच केलं बकासूरनं. आणि मुंबईचा किंग, मुंबईचा बादशाह मथुर आहे, पण मुंबईचा किंग जर कोण म्हणलं तर बकासूरच आहे. कारण तुम्ही बघितलं काल मैदान एवढं गर्दीनं भरलेलं होतं मुंबईमध्ये बिनजोडसाठी, आणि तिथं एक टॉपची गाडी पळणार होती बकासूर आणि शेरा. शेरा हा एम पी किंगचा बैल आहे, हे मध्य प्रदेशमधला बैल आहे. आणि ते तिथं एक टॉपच्या बैलामध्ये तो एक नंबर रँकिंगचा बैल आहे. आणि नक्कीच त्या बैलाच्या मालकाचं स्वप्न होतं की आपल्याला त्या बकासूरसोबत पळायचे, काही का होईना, पण काही झालं तरी चालेल, पण आपल्याला महाराष्ट्रात जाऊन त्या बकासूरसोबत भलेही फेरा का काढेना, भले का त्याला दावणीत एका शेजारी जरी बांधलं तरी बास त्यांचं स्वप्न होतं. पण नक्कीच ते स्वप्न काल त्या बैलाचं पूर्णच केलं बकासूरनं. आणि बकासूरच्या गाड्यात पळाला तो. <clears throat> आणि गाडी बकासूर तुम्हाला माहिती आहे, गाडी ही गुलाल घेतल्याशिवाय माघारी लावत नाही, असा हा बकासुर टॉपचा किंग आहे तो बकासुर. आणि शेजारची पण गाडीला मानलं पाहिजे, चांगली टक्कर दिली, कारण ही टॉपची बैलं होती. बकासुर सगळ्यात माहिती आहे, सगळ्यात टॉपचा बैल आहे. आणि तो शेरा, तो एम पी किंग, तो तुम्हाला माहीत आहे बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासोबत भारत केसरीमध्ये पळाला पळालेला एक बैल होता डोंगरिया नावाचा, तसाच सेम हुबेहूब तो शेरा बैल. नक्कीच तो शेरा आता आगमन होतंय त्याच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये. नक्कीच तीन फेऱ्यात तो पळतोय का, कसा पळतोय, त्याचा पळ कसा आहे नक्कीच बघावं लागेल, कारण तो एक फेऱ्यामध्ये पळतोय आणि तिकडचा खेळ कसा आहे आपल्याला पण माहीत नाही अजून. पण नक्कीच त्याला खूप साऱ्या शुभेच्छा. पश्चिम महाराष्ट्रात तो तिकडून येतोय बैल पळण्यासाठी, नक्कीच बघा. आणि तो टॉपचा बैल आहे, त्याला टॉपचा पैरा हा भेटावा अशी आशा व्यक्त करतो, कारण तो एक चांगला बैल पळतोय, पब्लिकनं बैल पळतोय. नक्कीच बकासूरनं तर त्याला गुलाल घेतलेला आहे, कारण एखाद्या बैल बकासूरसोबत जर पळाला तर त्याला कायम गुलाल हा मिळतोच, तो बैल चर्चेत हा येतोच. नक्कीच त्या बैलाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो, कारण तुम्ही बघताय तो लांबून बैल आलाय महाराष्ट्रामध्ये त्या बकासूरसाठी आणि मथुरसाठी. नक्कीच ते स्वप्न पूर्ण होईल झालं त्याचं. आणि बकासुर कधीच नाही हरत, तुम्हाला माहिती आहे मुंबईत एखादी बिनजोड हरल भले त्याला टॉपची, कारण त्याची जो गाडी जी आहे ते टॉपची लोकच धरतात, कारण माहीत आहे बैलाला हा जरी पराभव केला बैल बकासूरचा तर त्यांचं नाव होतं संपूर्ण महाराष्ट्रात. नक्कीच असो, त्या बैलगाडीला शेजारची जी पळाली त्यांना पण खूप साऱ्या शुभेच्छा, ती पण गाडी चांगली लढत दिली. पण असो, त्या शेरा आणि बकासूरला मांडलं, पब्लिकनं पळाली गाडी, कालवा सगळा होता तिथं मुंबईत. मुंबईच्या शर्यती ह्या बघण्याजोग्या शर्यती असतात बिनजोडच्या. चालेल, असो, एवढंच सांगायचं होतं की तो शेरा येतोय पश्चिम महाराष्ट्रामध्ये, त्याला चांगले पैरे मिळू द्या एवढीच इच्छा आहे. धन्यवाद.